तुला सँडल नाही घालता येते का? आणि कुठे चाललोय आता?
बिस्किट न्यायला.
काय आणायला?
बिस्किट.
बिस्किट आणायला. अच्छा,
थांबा, मी नाही सकाळी ना मोदक बनवून देणार आहे.
उद्या मोदक बनवून देणार आहे. अच्छा,
गणपती येईल ना तेव्हा.
गणपती येणार आहे म्हणून.
तुमच्या मोबाईलमध्ये काही हिरो घेऊन हिरो सुंदर. तुमच्या मोबाईलमध्ये काही नाही ते. आणि
काय आहे?
ही बात इथं होती, ते कशी आली इथं?
कुठे होती ती बॉटल?
इथं इथं कशी आली
हा, ती नाही माहिती आता कशी आली.
माहिती. आता आलो हे बाहेर.
आता कुठे चाललोय? पाऊस आलाय पण पिकू पिकू थांब एक मिनिट. पाऊस येतोय का? हं? पाऊस किती येतोय? काय झालं?
कठीण पडलं.
हम्म,
काय गिल्ला असं माझ्या डोक्यावर,
काय झालं होतं?
काय डोक्यावर गिल्लं नाही.
डोक्यावर गिरलं होतं. आता काय काय आणायला चाललोय आपण?
बिस्किट चापुला
अजून बिस्किट, अजून
दोन हा अजून सगळं आणायचं, सगळं आणायचं. चापत्ती नाही पाहिजे आपलं.
गाडी आली.
अरे चापत्ती नाही.
काय
ते गाणं मम्मीने काय म्हणलं होतं लय.
डॉगी आला तिकडं. <laughs> चल मी आहे, चल.
ठीक आहे, ते टाकी. ओय ओय ओय,
अय त्याला तिकडून चल.
अच्छा तिकडून चाललंय. आम्ही तर चाललंय तिला खोलू. याची मम्मी कशी ठाकर नाही, तापती नाही. अगं बाया.
कसं आहे कसं आहे? परत एकदा कर, एकदा करून दाखव कसं होतं. हा हा एकदा कर. कसं होतं? हम्म, कसं होतं? एकदा करून दाखव ना, दाखव ना. पडशील. ए गाडी आली पिकू. कसं होतं ते करून दाखव.
काय तिथं सर्व? हम्म मूर्ती बनवताय का? हा?
आपण जाऊ.
आता इथे काय काय घ्यायचंय? हम्म कसं होतं ते? कसं होतं? हा, काय काय घ्यायचं अजून? पार्ले घेतला अजून, बिस्किट गुड डे बंद आहे.
No, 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 no.
Good day छोटा का? बिस्किट घेतले. पिकूची मम्मा पण आली. काय खाय काय खाताय? शेवपुरी, पापडी चाट.
पापडी चाट, पापडी चाट. इकडे पाण्याची बॉटल घ्या का?
काय खाल्लं तू? धर हे पकड बिस्किट. आता किती काय काय भेटलंय? आता ही कॅडबरी तर ही कॅडबरी तर गिफ्ट भेटली ना? कोणाकडून भेटली? हा, कोण होतं ते? इथे सांग ना, कोण होतं ते? ते अंकलने दिली ना? हा, तू thank you बोलली का त्यांना? हम्म आता याच-
कशी बोलली? Thank you
Thank you.
त्याच्यामध्ये बिस्किट आहे.
सार्थक मामा, thank you.
आता याच्यात टाकून दे. सावला पण घेतलाय ना?
खावला काय घेतलं?
सावला बिस्किट घेतले ना?
बंद झालेलं.
नाही,
हो, पिकून नाही, पिकून नाही देणार. पिकू तू देणार ना कॅडबरी घरी गेल्यावर.
तुझी कॅडबरी नाही देणार तू तिला? का बरं द्यायची नाही तिला पण?
मला मला दे.
तुम्हाला माझी जवळ, तुम्हाला माझी
हा, ती ती तुला मारती म्हणून? अच्छा, ती नाही मारणार आता तिला. थोडीशी दे बरं का, हाफ तिला द्या,
नाही.
दोन घेतले का? ती पण
थोडीशी दे तिला. मग तिला दुसरी घेऊ का मी?
मी घेऊ नका.
हा,
ती पण तीच घेईल.
ती पण तूच घेशील असं थोडी. एक तिला घेतो मी सेपरेट, ठीक आहे ना? एक एक तुला आणि एक तिला.
मी बघू
मी खांडावा.
मी बघू बघू खाईल.
आता येताना पायी पायी आलो होतो, आता गाडीवरती जाणार आहे आम्ही.
पिशवी राहिली तिकडे.
आलो पण होतो वरती. साव तर झोपलेली आहे, साव झोपलेली. सावला हे होता. आता आता जाऊ दे, बिस्किट खाऊन घे आता. हा, बिस्किट खाऊन घे, चल.